नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत CFD based prop firms बरोबर ट्रेड करण्यासाठी आपल्याला काही इन्स्टॉलेशन करायला लागतात. त्यापैकी एक म्हणजे MT5 नावाचं सॉफ्टवेअर. त्या MT5च्या सॉफ्टवेअरमधनं आपण आपले ट्रेड्स घेत असतो. MT5 software बरोबरच एक पोझिशन सायझिंगचं प्लगइन देखील इन्स्टॉल करायला लागतं. MT5 software install कसं करायचं, त्यात पोझिशन सायझिंगचं प्लगइन कसं इन्स्टॉल करायचं आणि एकंदरीत ट्रेड करण्यासाठी दोन्ही गोष्टी सेटअप कशा करायच्या हे आपण आता या व्हिडिओमध्ये बघूया. CFD based prop firms अनेक आहेत, त्यापैकी 5%ers नावाची एक जी फर्म आहे जी मी स्वतः त्यांच्याबरोबर ट्रेड करतो, त्यांच्या अकाउंट बरोबर MT5 setup कसं करायचं आणि ट्रेड कसं करायचं याचा मी डेमो या व्हिडिओमध्ये दाखवतो. तुम्ही कोणत्याही प्रॉप फर्म बरोबर ट्रेड करा, तुम्ही तुमच्या अकाउंटच्या डॅशबोर्डमध्ये गेलात तर तिथे हा डाउनलोड्स नावाचा सेक्शन असतो. या डाउनलोड्स नावाच्या सेक्शनमध्ये तुम्हाला त्या प्रॉप फर्म स्पेसिफिक जे काही MT5चं सॉफ्टवेअर असेल ते डाउनलोड करायला मिळेल. उदाहरणार्थ इथे मी विंडोजचा लॅपटॉप वापरतो, त्यामुळे मी डाउनलोड करीन MT5 for Windows. आपण ते डाउनलोड करू, डाउनलोड फोल्डरमध्ये ते डाउनलोड होईल. दुसरी गोष्ट जी आपल्याला डाउनलोड करायची ती आहे पोझिशन सायझिंगचा प्लगइन. पोझिशन सायझिंगचा प्लगइन डाउनलोड करायला तुम्हाला सर्च करायचं आहे अर्न फॉरेक्स. अर्न फॉरेक्स हे तुम्ही जेव्हा सर्च करता तेव्हा तिथे पहिली जी लिंक येईल Position Sizer EA नावाची, या लिंकवर तुम्हाला जायचंय. ती लिंक ओपन झाली की त्याच्यामध्ये डाव्या बाजूला डाउनलोड नावाचा सेक्शन असेल, त्या डाउनलोड सेक्शन मध्ये तुम्हाला जायचंय आणि position sizer for MetaTrader 5 he file download करायची. हे आपण जेव्हा डाउनलोड करू तेव्हा एक झिप फाईल डाउनलोड होईल. आपला MT5चा सेटअप आणि पोझिशन सायझर प्लगइनचा सेटअप या दोन्ही गोष्टी डाउनलोड झालेल्या आहेत. त्या इन्स्टॉल कशा करायच्या आणि ट्रेड करायला सेटअप कशा करायच्या हे आता आपण बघूया. मी डाउनलोड फोल्डर ओपन केलेला आहे, त्याच्यामध्ये 5%चा MT5चा सेटअप फाईल आलेली आहे आणि पोझिशन सायझरची झिप फाईल आलेली आहे. पहिले आपण MT5 कसं सेटअप करायचं ते बघू आणि नंतर मग आपण पोझिशन सायझर प्लगइन त्याच्यामध्ये इन्स्टॉल कसं करायचं ते बघूया. 5%चा हा जी सेटअप फाईल आहे याच्यावर मी डबल क्लिक करतो. इथे तुम्हाला येस म्हणून सेटअपचं इन्स्टॉलेशन कंप्लीट करून घ्यायचंय. सगळीकडे नेक्स्ट नेक्स्ट क्लिक करत जायचंय. एकदा या विंडोवर तुम्ही आलात की इथे sign up for MQL services किंवा कुठल्याही बटनावर क्लिक न करता सेटअप फक्त पूर्ण होऊ द्यायचं आपल्याला. एकदा इथे फिनिश बटन आलं, फिनिशवर क्लिक केल्यानंतर बाय डिफॉल्ट तो तुम्हाला एका लिंकवर घेऊन जाईल. ही लिंक इग्नोर करायची, ती क्लोज करून टाकू आपण. तुम्ही फिनिश बटनवर जसं क्लिक कराल तसं MT5 software हे आपोआप लोड होईल. ते लोड झाल्या आल्या तुम्हाला तुमचे अकाउंटचे क्रिडेन्शियल्स टाकायला विचारेल. तर इथे 5%ers online by default selected असेल, तुम्ही याला नेक्स्ट म्हणणार आहे. तुम्ही जेव्हा प्रॉपफर्म बरोबर अकाउंट क्रिएट करता तर तुम्हाला क्रिडेन्शियल्सची मेल, जे क्रिडेन्शियल्स आपल्याला इथे टाकायचे त्याची तुम्हाला ईमेल येते. ईमेल नसेल आली तर त्यांच्याच डॅशबोर्डवर तुम्ही अकाउंटच्या डिटेल्समध्ये गेलात तर तिथे तुम्हाला क्रिडेन्शियल्स हा ऑप्शन बघायला मिळतो. जसा इथे दाखवलेला आहे. त्या क्रिडेन्शियल्सवर जाऊन आपल्याला एक एक क्रिडेन्शियल आपलं कॉपी करायचंय आणि इथे connect with existing trade account इथे जाऊन ते पेस्ट करायचे. सर्व्हरचे डिटेल सुद्धा त्या ईमेलमध्ये आलेले असतील किंवा तुमच्या क्रिडेन्शियल्सच्या पेजवर आलेले असतील, तर एक खात्री करून घ्यायची की सर्व्हर देखील सेम असेल. हे डिटेल्स एकदा टाकून घेतले की मला फिनिशवर क्लिक करायचंय. मी जसं फिनिशवर क्लिक करतो तसं खालच्या या सेक्शनमध्ये इथे मी हिस्ट्रीमध्ये येईन. हिस्ट्रीमध्ये मला दिसेल अकाउंट जे ओपन झालंय आपलं ते कोणत्या तारखेला ओपन झालं आणि त्यात इनिशियल डिपॉझिट तुम्ही ज्या ज्या अमाऊंटचं अकाउंट परचेस केलं असेल ती इथे अमाऊंट डिपॉझिट झालेली दिसेल. आता आपण जाऊया ट्रेड मध्ये. इथे ट्रेड सेक्शन मध्ये तुम्ही जे काही ट्रेड्स घेता ते या विंडोमध्ये दिसत राहतात. इथे तुम्हाला तुमचा अमाऊंटचा बॅलन्स, तुमच्या अकाउंटचा बॅलन्स पण दिसतो आणि मार्जिन किती आहे आणि अनरिअलाइज प्रॉफिट किंवा अनरिअलाइज लॉसेस किती आहेत ती अमाऊंट तुम्हाला इथे इक्विटीमध्ये दिसते. आता तुम्हाला इथे दिसत असेल डाव्या बाजूला सगळ्या करन्सी पेअर्स आहेत. तर ह्या करन्सी पेअर्स तुम्हाला ज्या ज्या करन्सी पेअर्स मध्ये ट्रेड करायचे त्या करन्सी पेअर्स ठेवा, उरलेल्या आपण यातनं डिलीट करू शकतो. उदाहरणार्थ USD CAD जर का डिलीट करायचं असेल तर याच्यावर राईट क्लिक करायचं आणि इथे हाईड म्हणायचं. तसंच AUD USD म्हणजे ऑस्ट्रेलियन डॉलर US dollar ही पेअर जर का हाईड करायची असेल तर तुम्ही त्याच्यावर राईट क्लिक करून ज्या ज्या पेअर्स तुम्ही ट्रेड करत नाहीत ते सगळं हाईड करा. इथे मार्केट वॉच या विंडोमध्ये नुसतं क्लिक केलं की चार्ट ओपन होणार नाहीये, त्याच्यावर राईट क्लिक करायचं आणि चार्ट विंडोवर क्लिक केलं की त्याचा चार्ट ओपन होतो. चार्ट ओपन झाला की तो बाय डिफॉल्ट एका तासाचा चार्ट असतो. मला एका तासाचा चार्ट वरनं जर का टाइम फ्रेम बदलायची असेल तर इथे वर मला ऑप्शन्स दिलेले आहेत. एका मिनिटाचा चार्ट, 5 मिनिटाचा चार्ट, 15 मिनिटाचा चार्ट, 30 मिनिटाचा चार्ट, असं करत करत 4 तास, एक दिवस, एक आठवडा किंवा एक महिना. तर मी हा 5 मिनिटाच्या चार्टवर याला नेतो. मला चार्ट्स हे व्हाईट बॅकग्राऊंडवर आवडतात, त्यामुळे ती बॅकग्राऊंड आपण कशी चेंज करता येईल तर ह्या चार्टला राईट क्लिक करायचं आणि प्रॉपर्टीज मध्ये जायचं. तुम्ही प्रॉपर्टीज मध्ये गेलात की कलर्सच्या अंडर स्कीम नावाचा एक ऑप्शन येतो. त्या स्कीम ऑप्शनवर तुम्ही कराल colour on white. Colour on white करायचं. त्यानंतर शो मध्ये जायचं. शो मधनं खाली हे जे व्हॉल्यूम बार्स येतात ते आपल्याला काढून टाकायचे आणि आपण आस्क प्राइस आणि बिड प्राइस दोन्ही ठेवू. बाकी हे जे सेटिंग्ज आहेत हे आहेत तसे तुम्ही कॉपी करून घ्या. कॉमन मध्ये फारसे बदल करायला लागत नाहीत. चार्ट ऑटो स्क्रोल आणि चार्ट शिफ्ट ह्या दोन गोष्टींना चेक करा. इथे मी ओके म्हणणार आहे. माझा चार्ट आता व्हाईट बॅकग्राऊंडवर आलेला आहे. ग्रीन आणि रेड कॅन्डल्स मला दिसतात नेहमीसारख्या. आता प्रत्येक वेळेला आपण जेव्हा चार्ट ओपन करतो तेव्हा हा अशाच पद्धतीने ओपन झाला पाहिजे. यासाठी आपण ही टेम्पलेट म्हणून आधी सेव्ह करून घेऊया. तर टेम्पलेट म्हणून सेव्ह करायला मी राईट क्लिक करणार आहे, टेम्पलेट्स मध्ये जाणार आहे आणि सेव्ह टेम्पलेट म्हणणार आहे. सेव्ह टेम्पलेट म्हणलं की मी त्याला डिफॉल्ट असं नाव देणार आहे. एकदम ही टेम्पलेट सेव्ह केली. आता मी कोणताही चार्ट ओपन केला तर मला तो अशाच पद्धतीने ओपन झालेला दिसेल. या व्यतिरिक्त आपण काही सेटिंग्स करून घेऊ. त्याच्यासाठी आपण जाऊया टूल्स मध्ये आणि ऑप्शन्स मध्ये जाऊया. ऑप्शन्स मध्ये मला ट्रेड या टॅबवर जायचंय आणि वन क्लिक ट्रेडिंग हे चेक करायचं. इथे मी ऍक्सेप्ट म्हणेन आणि ओके म्हणेन. तसंच एक्सपर्ट ऍडवायझर्स मध्ये जायचंय आणि अलाउ अल्गोरिथमिक ट्रेडिंग या ऑप्शनवर मला क्लिक करायचंय आणि हे दोन्ही डिसेबल त्यातनं हटवून टाकायचे. हे मला कशासाठी लागणार आहे, तर आपण जो पोझिशन सायझिंगचा प्लगइन वापरणार आहे त्याच्यासाठी मला या गोष्टी गरजेच्या आहेत. तसंच मला इव्हेंट्समध्ये जायचंय आणि एनेबल साऊंड इव्हेंट्स हे अनचेक करायचे. तुम्ही साऊंड इव्हेंट जर का एनेबल ठेवले, तुम्हाला दर काही वेळाने काही विचित्र साऊंड्स प्ले होताना जाणवतील. ते डिसेबल करण्यासाठी इथे टूल्स, ऑप्शन्स, इव्हेंट्समध्ये येऊन एनेबल साऊंड इव्हेंट्स अनचेक करा. इथे आपला संपतो MT5चा बेसिक सेटअप. आता आपण कोणताही ट्रेड घेण्यापूर्वी आपल्याला पोझिशन साईज कॅल्क्युलेट करणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या MT5 मध्ये पोझिशन सायझिंगचं प्लगइन कसं इन्स्टॉल करता येईल ते आता आपण बघूया. आपण मगाशी earnforex.com या वेबसाईटवरनं हे पोझिशन सायझर नावाची झिप फाईल डाउनलोड केली होती. या झिप फाईलला आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करायचंय. इथे मी म्हणणार आहे एक्स्ट्रॅक्ट ऑल आणि डाउनलोड या फोल्डरमध्येच आपण ते एक्स्ट्रॅक्ट करू. इथे मी एक्स्ट्रॅक्ट म्हणलं की पोझिशन सायझर नावाचा फोल्डर मला क्रिएट झालेला दिसतो. हा पोझिशन सायझर फोल्डर जो आहे हा मला अख्खाच्या अख्खा कॉपी करायचा आहे. याला मी कॉपी म्हणेल. आणि आता तो पेस्ट कुठे करायचा ते बघूया. मी जाईन परत MT5च्या ऍप्लिकेशनमध्ये. इथे फाईल मेनूमध्ये जाऊन मला ओपन डेटा फोल्डर म्हणायचंय. ओपन डेटा फोल्डर म्हणलं की हा फोल्डर ओपन होईल. त्याच्यात MQL5 नावाचा फोल्डर असेल, त्याच्यात मला जायचंय. एक्सपर्ट्स नावाचा फोल्डर असेल, त्याच्यात जायचंय. आणि इथे बाहेरच एक्सपर्ट्स नावाच्या फोल्डरमध्ये मला पोझिशन सायझर नावाचा फोल्डर पेस्ट करायचा आहे. हा एकदा पेस्ट केला की ही विंडो आपण क्लोज करून टाकूया. आता MT5 application मध्ये मला टूल्स मध्ये जायचंय. त्याच्यात मेटा कोट्स लँग्वेज एडिटर नावाचा ऑप्शन आहे, त्याच्यावर मला क्लिक करायचं. तो क्लिक केला की त्यांचा लँग्वेज एडिटर तुम्हाला ओपन झालेला दिसेल. त्याच्यात डाव्या बाजूला नॅव्हिगेटरमध्ये MQL5च्या अंडर एक्सपर्ट्स नावाचा फोल्डर आहे, तर त्याच्या बाजूला जो ॲरो आहे त्याच्यावर मी क्लिक करीन. तिथे आपण जो फोल्डर पेस्ट केला होता पोझिशन सायझर तो तुम्हाला दिसेल. त्याच्याही परत बाजूला जो ॲरो आहे त्याच्यावर क्लिक करायचं. आता पोझिशन सायझर.mq5 नावाची जी फाईल आहे ती डबल क्लिक करून ओपन करायची. ही एकदा ओपन झाली की इथे वर कंपाईल नावाचं बटन आहे, त्या कंपाईल नावाच्या बटनावर क्लिक करायचं. कंपाईलवर जसं मी क्लिक करीन तसं ही फाईल कंपाईल करेल आणि एकदा पूर्ण फाईल कंपाईल झाली की आपल्याला झिरो एरर झिरो वॉर्निंग असा एक मेसेज येईल. त्यानंतर हा जो एडिटर ओपन केला होता आपण तो क्लोज करून टाकायचा आहे. आता तुमच्या नॉर्मल MT5 application मध्ये नॅव्हिगेटर नावाचा जो विंडो आहे, मार्केट वॉचच्या खाली नॅव्हिगेटर नावाची विंडो आहे, त्याच्यामध्ये एक्सपर्ट ऍडवायझर्सच्या बाजूचा जो ॲरो आहे तिथे मी क्लिक करीन. त्यात मला हा पोझिशन सायझर मला फोल्डर दिसतो, त्याच्यावर परत क्लिक करीन. जे पोझिशन सायझर आपण ऍप्लिकेशन इन्स्टॉल केलं होतं त्याची एक्झिक्युटेबल मला आता इथे दिसते या फोल्डरच्या अंडर. आता आत्ता USD CHF हा चार्ट सध्या ओपन आहे. मला जर का USD CHF या पेअरमध्ये आत्ता ट्रेड घ्यायचा असेल, लॉंग ट्रेड, तर मी पोझिशन सायझर या फाईलवर डबल क्लिक करेल आणि ओके म्हणेन. ओके म्हणलं की इथे मला असे काही ऑप्शन्स येतात. तर ह्याच्यात मला सगळ्यात महत्वाचं काय आहे तर रिस्क पर्सेंटेज. मला प्रत्येक ट्रेड जो घ्यायचा आहे हा एका फिक्स्ड रिस्क पर्सेंटेजचा घ्यायचा आहे. तुम्ही नुकतीच सुरुवात करत असाल तर मी असं सजेस्ट करीन की प्रत्येक ट्रेड मागे 0.25% पेक्षा मोठी रिस्क तुम्ही घेऊ नका. तुम्ही कितीही एक्सपर्ट झाला तरी वर्स्ट केस 1% पेक्षा मोठी रिस्क एका ट्रेड मागे शक्यतोवर घेऊ नका. त्यामुळे हा आकडा दरवेळेला ट्रेड घेताना 0.25% to 1% या रेंजमध्ये आहे का, तुम्हाला काय रिस्क पर्सेंटेजची रिस्क घ्यायची आहे त्यानुसार हा आकडा पाहिजे. इथे तुम्हाला दिसतं एंट्री टाईप काय आहे, तर ते आहे लॉंग. लॉंगच्या पुढे एंट्री प्राइस टाकायला तुम्हाला मिळेल, पण सध्या ती ग्रेड आउट तुम्हाला दिसत असेल कारण ऑर्डर टाईप हा इन्स्टंट ऑर्डर टाईप सेट केलेला आहे. लॉंग एंट्री मला स्पेसिफिक प्राइसला घ्यायची असेल, म्हणजे मला लिमिट ऑर्डर टाकायची असेल, तर ह्या इन्स्टंट नावाच्या बटनावर मला क्लिक करायचंय आणि इथे पेंडिंग ऑर्डर टाईप यायला पाहिजे. हे आल्यानंतर मग मला लॉंग एंट्री कोणत्या प्राइसला घेता येईल ते टाकता येईल. आपण असं पकडूया की मला USD CHF मध्ये 0.8050 या प्राइसला मला एंट्री घ्यायची आहे. माझा स्टॉप लॉस मला ठेवायचा आहे 0.8040. हे उदाहरण म्हणून दाखवतोय मी. हे जेव्हा आकडे टाकतो तेव्हा तुम्हाला इथे चार्टवर दिसतं ही निळी लाईन म्हणजे तिथे तुमची एंट्री होणार आहे आणि ही हिरवी लाईन जी दिसते ती आहे तुमची स्टॉप लॉसची लाईन. ठीक आहे, तुम्हाला जे काय टार्गेट सेट करायचंय, आता आपण इथे टार्गेट देखील सेट करूया. 10 पिप्सची रिस्क आहे इथे, तर इथे आपल्याला 30 पिप्सचा जर का टार्गेट हवं असेल तर 0.8080 हा आकडा टाकावा लागेल. हा आकडा टाकल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की मी 0.5%ची 0.25%ची रिस्क घेतोय, म्हणजे 5,000 जर का माझा अकाउंट बॅलन्स असेल तर रिस्क माझी येईल $12.50ची. 1:3 रिस्क रिवॉर्ड आपण ठेवलाय. 10 पिप्सची रिस्क घेतोय, 30 पिप्सचा स्टॉप लॉस आहे, त्यामुळे इथे रिस्क रिवॉर्ड येतोय 3, त्यामुळे $12.50ची रिस्क आणि $37.50चा रिवॉर्ड. तुम्हाला जर प्रॉफिट झाला तर $37.50चा होईल, जर का लॉस झाला तर $12.50चा होईल. हे सगळं होण्यासाठी पोझिशन साईज काय असायला पाहिजे ते त्यांनी मला कॅल्क्युलेट करून दिलंय. आता ट्रेड कसा टाकायचा, तर तुम्हाला तुमच्या कीबोर्डवर शिफ्ट की आणि टी की, शिफ्ट आणि टी असं दोन्ही एकत्र दाबायचे. ते एकत्र दाबल्यानंतर तुम्हाला तुम्ही काय ऑर्डर टाकली ते डिटेल्स तुम्हाला दिसतात. इथे ओके म्हणलात की ती ऑर्डर इकडे प्लेस होईल. ही ऑर्डर प्लेस झालेली तुम्हाला ट्रेड नावाच्या टॅबमध्ये दिसतेय. ही जेव्हा एक्झिक्यूट होईल तेव्हा इथे बॅलन्स जे ग्रे आउट झालेलं आहे त्याच्या वरच्या बाजूला ती शिफ्ट होईल. याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय आपण व्हॉल्यूम काय घेतलाय, जो इथे पोझिशन सायझरने कॅल्क्युलेट केलाय तो इथे व्हॉल्यूम मध्ये येईल. आपली ऑर्डर टाईप आहे बाय लिमिट. आपण कोणत्या प्राइसला एंट्री घेतोय ती प्राइस इथे आली आहे, कोणत्या प्राइसला SL लावलाय ती प्राइस इथे आली आहे आणि कोणत्या प्राइसला आपण टार्गेट सेट केलंय ती प्राइस इथे आली आहे आणि आत्ताची चालू प्राइस काय आहे ती तो इथे दाखवतोय. एकदा हा ट्रेड एक्झिक्यूट झाला की इथे जे प्लेस्ड ऑर्डर प्लेस्ड असं येतंय त्याच्या जागी ऍक्च्युअल त्या ट्रेड मधला प्रॉफिट अँड लॉस काय असेल तो इथे डिस्प्ले व्हायला सुरुवात होईल. अशाच पद्धतीने कोणताही ट्रेड घेताना पोझिशन सायझर मधूनच घेतला गेला पाहिजे. उगाचच मोठी पोझिशन साईज घेण्यात काही पॉईंट नाही. तुम्हाला प्रॉप फर्मचं चॅलेंज हे क्लिअर करायचं असेल तर Risk Management फार महत्वाचं आहे. त्यामुळे कोणताही ट्रेड जो तुम्ही घ्याल हा पोझिशन सायझर या प्लगइन मधनच घ्या. पोझिशन सायझर प्लगइन जी काय तुम्हाला पोझिशन साईज कॅल्क्युलेट करून देतोय त्याच्यापेक्षा मोठी रिस्क घ्यायला जाऊ नका. आपण जी ऑर्डर टाकली ती टाकलेली ऑर्डर मला कॅन्सल करायची असेल तर इथे क्रॉस नावाचं जे बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं, तर ती आपोआप कॅन्सल होईल. अशा पद्धतीने तुम्ही MT5 setup करू शकता. त्याच्यात पोझिशन सायझर हे प्लगइन इन्स्टॉल करून ट्रेड करू शकता. तुम्हाला जर 5%ers बरोबर अकाउंट उघडायचं असेल तर अकाउंट ओपनिंग लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. तसंच आपण पोझिशन सायझर ज्या वेबसाईटवरनं डाउनलोड केला अर्न फॉरेक्स, त्यांची डाउनलोडची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. MT5 software install कसं करायचं, त्यात पोझिशन सायझर नावाचं प्लगइन इन्स्टॉल कसं करायचं आणि ट्रेड करण्यासाठी या दोन्ही गोष्टींचा सेटअप कसा करायचा, हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.